आज आम्ही जालन्यामध्ये महाराष्ट्राचे नेते आमदार बबनराव लोणीकर साहेब यांच्या आदेशाने व राहुल भैया लोणीकर साहेब, प्रदेश महामंत्री भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र यांच्या नेतृत्वाखाली या महाविकास आघाडी सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. याचं कारण असं आहे की टी व्हीनं आपल्या या टी व्हीवरती टी व्ही टी व्हीच्या होणाऱ्या पत्रकारावरती आणि त्या टी व्हीच्या पत्रकारांना जाणीवपूर्वक अटक करण्याचं कटकारस्थान, म्हणजे सरळ त्यात सांगायचं गेलं तर रिपब्लिक भारत याचे चीफ आणि एडिटर अर्णवजी गोस्वामीजी यांना आज जाणीवपूर्वक हेतुपुरस्पर या महाविकास आघाडीच्या सरकारने अटक केली. अटक करण्यापूर्वी समनच नाही त्याला, काही त्याचं कारण नाही, फक्त पत्रकार आपली भाषा चांगल्या पद्धतीने जनतेची बा जनतेची बाजू मांडतायत आणि ही भाषा त्यांना दाबण्याचं काम, पत्रकारांना पत्रकारांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करते. मला हे कळत नाही आहे, पत्रकारांना दाबलं जातं आहे. काही थोड्या दिवसापूर्वी विद्यार्थी निवेदन घेऊन गेले, त्या विद्यार्थ्यांना मारलं गेलं, शेतकऱ्यांचा आवाज दाबला जातोय. म्हणजे ह्या राज्यात अराजकता माजलेली आहे. पत्रकारांचा आवाज दाबला गेला, शेतकऱ्यांचा गेला, विद्यार्थ्यांचा गेला आहे, मोगलाई आली या राज्यामध्ये. अशा प्रकारचं सरकार वागतंय. मला या राज्याचे माननीय अनिलजी देशमुख साहेब यांना एक विनंती स करू इच्छितो की आपण गृह खातं आपल्याकडं आहे आणि या गृह खात्याचा वापर आज चुकीचा झाला आहे. अर्णवजी गोस्वामीच्या घरामध्ये त्यांच्या पत्नी असतील, मुलं असतील, त्यांची देखील तपासणी त्या ठिकाणी झाली. काय कारण होतं? घरामध्ये काय ते काय दहशतवादी होते का, आतंकवादी होते का? ए के फोर्टी सेवनच्या अशा बंदुका घेऊन सारखे असे तिथं गेल्यासारखं केलं त्यांनी. काय कारण? काय कारण एवढंच आहे, जनतेची बाजू ते ठामपणाने मांडतात आणि हे जमत नाही या ठाकरे सरकारला. आणि त्यांचा आवाज दाबण्याचं काम, पत्रकारांचा आवाज दाबण्याचं काम हे ठाकरे सरकार करतंय. भारतीय जनता पार्टीचा आमचा प्रत्येक कार्यकर्ता पत्रकारांसोबत आहे, या महाराष्ट्राच्या जनतेसोबत आहे. आणि म्हणून अर्णवजी गोस्वामीवरती झालेली अटक याचा निषेध म्हणून, या ठाकरे सरकारचा जाहीर निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज भाजप युवा मोर्चा जालन्याच्या वतीनं आज जाहीर निषेध करत आहोत. आणि माननीय गृहमंत्र्यांना फक्त एवढंच मला सांगू इच्छितो, ये पब्लिक है सब जानती है, तुम्ही काय करताय आणि कशा पद्धतीने वागताय ना जनतेला कळतंय. पत्रकारांचा, लोकशाहीचा जो आमचा चौथा स्तंभ आहे हा दाबण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा भाजपचा आमचा कोणताही कार्यकर्ता हे सहन करणार नाही. एवढंच आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत मी पोहोचू इच्छितो. धन्यवाद.